नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, याआधी आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे. तर चला मित्रांनो, आता बघूया नमो शेतकरी चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट व्हिडिओमधून बघूया. तर यामध्ये बघू शकता आहोत मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी नमो शांती योजना ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. तर या योजनेमध्ये पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मानधन दिले जाते. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर ही योजना तयार करण्यात आलेली असून शेतकऱ्याच्या कल्याणासाठी राज्य सरकारने पुढाकार घेतला आहे. त्यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता सर्वांचे लक्ष पुढील हप्त्याकडे लागले आहे. विशेषतः चोवीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात योजनेचा पुढील हप्त्यासाठी निधी मंजूर होणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहे. लाभार्थी शेतकऱ्याचे बँक खाते का आधार कार्डशी जोडलेले असणे बंधनकारक आहे. बँक खात्याची ई के वाय सी पूर्ण केले पाहिजे. प्रधानमंत्री किसान योजनेचे शेतकरी लाभार्थी असावे. या सर्व अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पुढे बघू शकता, पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता जमा होणार आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुका जवळ आल्याने पुढील महिन्यात शेतकऱ्यांना दोन्ही हप्ते एकत्रित वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पावसाळी अधिवेशन सुरू झाल्या सुरू झाले आहे. यामध्ये विधानसभा निवडणुका पुढे आहे. त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला सबस्क्राईब केल्यानंतर दररोज या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना मिळत राहतील. तर धन्यवाद.